या सगळ्या बाबीचा विचार करा आणि बांधवानो मला आपल्याला विनंती करायची की आता येणाऱ्या आठ तारखेला मला माहिती आहे सर बघायला होतो मन की बाता एखादा बघितली या असल्या दोन गोष्टी आहेत आता आपल्या जरा खर्च परवडेवला म्हणजे भागल की असल्या दोन आहेत आपण एक नंबरच्या मशीनवर दोन नंबरला माझं नाव आहे ओम प्रकाश भूपाचे उर्फ पवन राज बाळकर कुठं माझा फोटो आहे त्याला वाजता येत नाही फुटून तर ओळखू येतय की आता इतक्या गाठी घ्या मंडळ वळ किनारच माणसून पुढं मशाल आहे मशालीचा पुढचं असं बटन दाबायचं असं वाजत आहे असं वाजलं लगे महागाई हिंडायचं नाही या व्हीव्ही पॅट मध्ये बघायचं की मशिलीची चिठ्ठी गणून पडती का माशालीचं बटन दाबून माशालीची चिठ्ठी पडली तर आपला पुरावा की आपलं मातान माशालीला ना? आता ह्याच्यात भानगड व्हायचं काय कारण पण माशालीचं बटन दाबून दुसरी चिठ्ठी आली तर हे इथं जमलोय बेट्या महिनाभर प्रचार करून पाच किलो वजन कमी झाले फोडायची म्हणते फोडायची फिडायची नाही अर्ज द्यायचा सर की ही जरा गोळीसायलाय तुम्ही चौकशी करा मतदान तात्काळ थांबवा देखील अर्ज दिला की केंद्र अध्यक्ष चौकशी करून थांबवते पण मशाल इथं दाबून पासिनेला जात असेल तर काळजी करायचं काही कारण नाही बाज बांधवानो ही विनंती करतो येणाऱ्या सात तारखेला तुमचा खासदार म्हणून पाच वर्ष अखंडपणे प्रामाणिकपणे तुमच्यासाठी निष्ठेनं लढलोय थांबलोय तुमच्यासाठी काम केलंय आणि त्या कामाच्या बदल्यातच तुमचं मत मागायचा मला अधिकार आहे उद्याच्या सात तारखेला मशाल ह्या चिन्हा पुढचं आपला बाण हाणलाय चिन्ह काय आपलं चिन्ह काय आपलं चिन्ह काय आपलं मशालीच्या चिन्हापूरचं बटन दाबून परत एकदा तुमच्या हक्काचा तुमच्या घरातला खासदार म्हणून ओम राजेला लोकसभेत पाठवा ही विनंती करतो आणि राजा घेतो धन्यवाद धन्यवाद दादा दादा नक्कीच हा दाँ� पार्श्वभूमी तालुका तुम्हाला कमीत कमी पन्नास हजार दिल्याशिवाय राहणार नाही अशी मी अपेक्षा व्यक्त करतो शब्द बोलताना शब्दाला शब्दाला धार नको तर आधार असला पाहिजे कारण धार असलेले शब्द मन कापतात आणि आधार असलेले शब्द मन जिंकतात असेच आपल्या सर्व पार्श्व तालुक्यांचे मन जिंकलेले आपल्या महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आदरणीय चोपट साहेब यांनी आपले विचार व्यक्त करावे अशी मी त्यांना विनंती करतोसेम राजे फिरसे आजच्या या प्रचार सभेचे अध्यक्ष आपल्या तालुक्याचे ज्येष्ठ नेते पक्षाचे ज्येष्ठ जे नेते <्वागाँ> माझे मित्र दिनकरराव पाटील सर आपले उमेदवार आणि खासदार आज खासदार उद्या सात तारखेनंतर चार तारखेनंतर पण खासदार त्यांनी या ठिकाणी विचार व्यक्त केले ते विश्वास भाऊ बारबोले मकर नाईक निंबाळकर यांचं ओरिजिनल नाव तेच विश्वासात पाठी पाटील અરુણ સાવંત વ્યાસપીઠા વર ઉપસ્થિત પંડર મિસે सभेचं संचालन करणारे आमचे समीरबाई शेख त्यांनी दे। गबरे आलावल्यावर पानगावचे आमचे सहकारी ओम पाटील त्याचबरोबर काशीद सर जाधव वकील साहेब गणेश संघाची संख्येकने ब्राह्मणगाव आलेले युवराज तानाजाप्पा पाटील सुभाष भाऊ ज्यांनी अतिशय उत्कृष्ट असं विश्लेषण केलं ते अॅडव्होकेट जीवन दत्त आरघडे कोण कोण बोल झालं की कार्यक्रम आहे आता सगळ्याची नावं घेत बसत नाही आमच्या श्रीमंत आहे बजरंग पांढरमेशे आहे निलेश मांजरे आहे नागेश अक्कलकोटे आहे बोधले महाराज मनोज बाप्पा डोरे पाटील आहे ना खास आलेला आमचा तात्या असे अनेक जिवंत आणि जातीवंत सहकारी पुढ माग दोन्हीकडे बसलेले राष्ट्रवादीचे अध्यक्ष महेश चव्हाण किरण देशमुख शिवसेनेचे अध्यक्ष किरण काकडे आणि दिनेश नाळे काँग्रेसचे निलेश मांजरे दत्ता गाडवे महाविकास आघाडीच्या बरोबर असलेले कम्युनिस्ट पक्षाचे रिपदिचे आमचे लक्ष्मणराव आणि उपस्थित सर्व मान्यवर नेते मंडळी पेज बसलेली मंडळी इथं बसलेली मंडळी नेते मंडळी आणि संपूर्ण तालुक्यातून या ठिकाणी आलेले विशेषतः वैराग भागातून मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व मित्रांनो बांधवांनो तरुण मित्रांनो महिला भगिनीनो तर म्हणजे ओमराजांनी एक अप्रतिम भाषण केलं भाषण नाहीच ते आतून आलेले विचार आणि याच्यानंतर काय बोलावं असं हो। खरं राजे मला प्रश्न पडतो आपल्या शेतकऱ्याच्या भाषेत बोलू राशीवर बाराखडा आढावा घेतला ते विरोधी बोलणाऱ्याच्या डोळ्यात अंजन घालणार आणि याची गरज होती खासदार काय करू शकतो आणि खासदारांनी काय केलं हे या निमित्तानं सर्व तालुक्याला कळालं आम्ही नुसते आश्वासनावरच अजून पर्यंत होतो स्थानिक स्थानिक <laughs> सगळ्यांना आता सगळं कळालंय खर खोट काळालं सकस निकस काळाले आणि मग आता याच्यानंतर तुम्हाला काय म्हणून उपदेश करायचा ओमराजे एवढेच सांगतो हि जी स्वखर्चा आलेली मंडळी आहेत ना आज एवढ्या मोठ्या संख्येने यांना कुणी आम्ही गाडी बिडी पाठवलेली हो नाही शपथपूर्वक सांग हे सगळे आपापल्या पदर मोड करून आलेली सगळी ही भावंड आहे आणि मग मो याच्यापेक्षा मोठी गॅरंटी आम्ही तुम्हाला अजून काय द्यायच आणि टेम्परेरी कंपनीची परमनंट गॅरंटी नाही आहे परमनंट कंपनीची परमनंट गॅरंटी आता दिवस राहिले सात तारखेपर्यंतचे आज दोन संपले पाच तारखे सात तारखेला सहा वाजेपर्यंत मतदान जास्तीत जास्त मतदान हे आपल्या तालुक्यातून झालं पाहिजे जेवढे म्हणून सहा तालुके आहेत सात तालुके नाही सहा मतदारसंघ त्या सहा मतदारसंघात बारशी तालुका नंबर एक ला राहायला पाहिजे तुमची मी आता गॅरंटी देत नाही कधी तुमच्या वतीनं दिलेले तुमच्या वतीनं दिलेलं आणि ही निस्ती मताची गॅरंटी नाही दिलेली तर स्वकाष्टानं मिळवलेले पैसे आपल्याला निधी म्हणून सुद्धा या ठिकाणी दिले हे दृश्य फार पूर्वी निंबाळकर नाना उभे असतानाच दिसायचं त्याच्यानंतर परत याच निंबाळ बाबतीत आणि आणि <laughs> उगच <ने। laughs> कोण कुणाला कष्टाचे पैसे देत नाही आम्ही पानगावला सभा घेतली आहे काल परवा घेतला परवा दिवशी तिथ सौंगरेची मुलगी होती सौंदरे गावची जाधव नावाची लहान लोक तू दुसरीच शिकणार पैसे सातवायचे काय काय हाती काय म्हणायच त्याला गल्ला गल्ला दुकानाचा असतो दुकानदारावर त्याला वाटलं त्याला बाबा तिने साठवलेले पैसे खाऊसाठी किंवा तिला पाहुणाऱ्या व्यावर दिलेले वडिलांनी दिलेले आई दिले तिने काल स्टेजवर येऊन ते दिले काल तिथं तुमच्या गैर असे ते दिले अजून काही ते दिलेले हे तुमच्याकडे पोचवायचं काम आपण पुन्हा दिलं प्रेम पोचले का नाही हे प्रेम हे फार विरळ व्यक्तीलाच मिळत हे तुम्ही भाग्यवान आहात त्या तालुक्याचं प्रेम तुम्ही मिळवलं कोणी काय काय हिन फोन वाला म्हणतील काय म्हणतील हिन नाही आपल्यासाठी ती उपाधी आहे आपल्यासाठी ती पदवी आहे पेक्षा मोठी पदवी आहे फोनवाला खासदार माग मुंबईत म्हणून आम्ही गोऱ्या होत्या समाजवादी पक्षाच्या त्या लाटण्याच्या करायच्या पाण्यासाठी त्यांना सुद्धा पाणीवाले मागायच आम्ही सुद्धा आजपासून आमचा फोन वाला खासदार सामान्य माणसाचं हो काम त्याला काय टेंडर मागायचं नसत मधलं कमिशन मागायचं नसत काही मागायचं नसत याची अडचण कुठे आहे ती अडचण त्याला फोनवर सांगितली त्याच निम्म समाधान तर तुम्ही फोन उचलल्यावरच असत कामाची तळ लावणं हा तर पुढचा भाग हा तुमच्या पडचा असतो फोन उचलला आणि आपलं ऐकलं याच्यामध्ये नव्वद टक्के लोक खुश असतात एकदा असतात फोन माझे फोन करणार माझं सांगितलं कामाचे तरी येतातच येतात मग काय काय जण उशीर बसलेले असतात त्यावेळेस पण येतात ते कशासाठी येतात एवढ्या रात्री आपला फोन उचलला नाही म्हणून तो स्पीकर वर टाकून सगळ्याला ऐकलो काम काही नसत झोपीची आहे का नाही म्हणून त्यांच्या आहे असे सगळे प्रकार आहेत एकच तुम्हाला या ठिकाणी सांगतो की या महाआघाडीचे नेतृत्व देशाचे नेते आदरणीय पवार साहेब देशाचे नेते आदरणीय राहुल गांधी साहेब आणि ज्यांनी कोरोना काळात संपूर्ण देशात नंबर एकच मुख्यमंत्री म्हणून काम केलं ते उद्धव ठाकरे साहेब तिघांनी तिघांकडे या महाआघाडीचं नेतृत्व आहे आणि या महाआघाडीला पाठिंबा दिला आहे की या आपल्या शाहीचे तत्कालीन सेनापती मल्लाराव होळकर यांचे वंशज अहिल्या देवींचे वंशज माननीय भूषण सिंह होळकर साहेब यांनी आपल्या महाविकास आघाडीला पाठिंबा दिला राष्ट्रवादी शरद पवार पक्षात त्यांनी प्रवेश केला त्याचबरोबर संयुक्त महाराष्ट्रासाठी ज्यांनी आपला बुलंद आवाज व्यक्त केला होता काल एक मे आपला महाराष्ट्र दिन होता ते लोकशाही अण्णाभाऊ साठे यांचे नातू माननीय सचिन साठे यांनी सुद्धा महाविकास आघाडीला हा आपला पाठिंबा व्यक्त केलेला अशी वेगवेगळी मोठी माणसं की ज्यांना सेवेची परंपरा आहे त्यांनी या महाविकास आघाडीला पाठिंबा दिलाय आहे याच्यापेक्षा आता आम्ही जास्त बोलत नाही कारण वेळ झालेली आहे आणि खर तुम्हाला ऐकायचं होतं माझ्या सहित सगळ्यांना म्हणून मी तुम्हाला सांगत होतो की तुम्ही बोला बोला म्हणतलं बोला सगळ्यांना परत एकदा सगळ्यांना सांगतो की दक्ष राहा आम्ही येतील दडपण येतील केसेस होण्याचा संभव आहे त्याला कशालाही घाबरू नका पुढं आपणच आहोत त्याची काळजी करून तीन खंबीर माणसं देशातली आपल्या बरोबर आपल्या पाठीचे आहेत आणि त्यामुळे मशाल हे चिन्ह सात तारखेला त्या चिन्हापूरचं बटन दाबून माननीय ओमराजांना प्रचंड मतानं विजयी करा अशी विनंती मी आपल्याला करतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र जय भवाने जय